बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील ठाकरे शिवसेनेच्या ग्रामपंचायत सदस्यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. ओम गणेश कणकवली येथे भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये ग्रामपंचायत सदस्य बाळू मोरिये, उल्का घाडीगावकर, साधिका हुसेनिशा पटेल, उमेश गोडे, रमेश मोडक, रमेश सावंत, सुमुख तारळेकर, नितीन तारळेकर, दिलीप सामंत, भिकाजी घाडीगावकर आणि उदय घाडीगावकर यांचा समावेश आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, राजू पेडणेकर, बुलन पटेल, बालुल पटेल, अनिल कोचरे, चंद्रकांत परब आणि सरफराज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे कणकवली तालुक्यात भाजपची ताकद आणखी वाढल्याचे या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.